हर घर तिरंगा रॅलीत देशभक्तीबरोबर स्वच्छता व पर्यावरण संवर्धनाचा संदेश. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील वडेगाव रेल्वे येथे आझादी का अमृत महोत्सव निमित्त देशभर राबविण्यात येत असलेल्या हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत वडेगाव स्टेशनतर्फे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत केवळ तिरंगा फडकवून देशभक्ती व्यक्त करण्यात आली नाही, तर त्यासोबत गावकऱ्यांना स्वच्छतेचा आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. रॅलीचे नेतृत्व सरपंच श्रीकांत भीमराव लोणारे यांनी केले. त्यांनी रॅली दरम्यान उपस्थित नागरिकांना सुंदर माझं गाव तथा सुंदर माझं अंगण या स्पर्धेत उत्साहाने सहभागी होण्याचे आवाहन केले. त्यांनी स्वच्छता आणि हिरवाई हीच खरी देशभक्ती असल्याचे सांगत वृक्ष लागवडीचे महत्त्व पटवून दिले. राष्ट्रीय उत्सवात सर्वांचा सहभाग वाढविण्यासाठी ग्रामपंचायतीकडून एक उपक्रम राबविण्यात आला. त्या अंतर्गत घरोघरी विविध सामाजिक संस्था, गावातील किराणा दुकाने आणि ग्रामस्थांना मोफत तिरंगे वाटप करण्यात आले. यामुळे प्रत्येकाच्या घरावर तिरंगा फडकविण्याचे उद्दिष्ट साध्य झाले. रॅलीत तिरंगा स्वयंसेवक, पर्यावरण दूत, महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक तसेच गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. देशभक्तीपर घोषणांनी आणि गगनभेदी नाऱ्यांनी संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या रॅलीच्या माध्यमातून हर घर तिरंगा अभियानाचा संदेश प्रत्येक घरापर्यंत पोहोचविण्यात आला. स्वच्छ, सुंदर आणि हरित वडेगावचे स्वप्न साकार करण्यासाठी ग्रामपंचायतीने उचललेले हे पाऊल गावकऱ्यांकडून कौतुकास्पद ठरले. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, झी इंडिया 24 तास, गोंदिया.